तर रामराम मंडळी, आता इकडे मी आलो पा आपल्या शेताकडं. शेताकडं आता नेमकं कोणत्या आलो पा मी आता तुम्हाला सांगतो मी. आता जे आपल्या जवळचं शेत आहे का घराकडचं तिकडं आलो नाही, तर आता आलो पा मी आपल्या खोऱ्याकडं. समजा जे आपलं लांबचं शेत आहे का तिकडं आलो मी. म्हणजे तुम्हाला सांगलं असेल मी तिकडं बोगद्याचं काम चालू आहे, कॅनल आहे आपल्या शेतातून का नाही. तिकडं आता मी समजा आलोच म्हणजे किती समजा तीस चाळीस तीनशे तीनशे मीटर असा अंदाजे मी तेवढ्या लांब अंतरावर आहे. तर आता तुम्हाला काम घेऊन दाखवतो आपल्या शेतामध्ये कसं चालू आहे म्हणून बोगद्या गिद्याचं हो नाही. आता जरा जवळ चाललो मी मस्तपैकी. आता इथं घरं गिरं बांधित लोकांना शेड गिड केलं मस्तपैकी राहायला गेले. आता जरा थांबून थांबून तुम्हाला दाखवतो बा, चालू चालू तिकडे मी. आता जरा तुम्हाला लांबून दाखवतो मी. हे बा मंडळी, इथं पाहिजे इथं घरं बनवली पाहिजे ना, पत्तर शेड बनवली इकडं. आणि मंडळी आता आपल्या संघ आपले महाराज येतं बा, ते चालले त्याच्या गावाला. काल आले ते आपले लक्ष्मी जेवायला आले काल, तर त्याला अर्धा वाटा इथं नेऊन सोडतो त्याला आहे का नाही. आणि मग ते जायचं इथून पुढं, मग आपण मग जाऊ आपल्या घरी गावाकडं. मग ते त्याला दाखव जाता जाता समजा दाखवायला मी आहे का नाही कसं समजा काम व्हायला कसं नाही. तर त्याचा याचा जरासा हेच आहे का नाही. पण म्हणे मला महाराज चला म्हणजे येता शेताकडं का नाही. त्याच्यानं आता मी चाललो होतो इकडे शेताकडं काम घेऊन पाहिलं आपलं. तर मी इकडे आलो होतो आपल्या पोळ्याला होतो. पोळ्याला मी व्हिडिओ बनवला होता एकदा का नाही. तुम्ही जर पाहिला असेल तर पहा एकदा व्हिडिओ की पोळ्याला कसं काम होतं ना आता कसं झालं म्हणून का नाही. चला मग जाता डायरेक्ट तिकडंच. म्हणजे पाहिजे तशी या इथं पाहिजे तशी घर केलेली ना या कामगार लोकांना. इथं पाहिजे पाणी मस्तपैकी आपल्या वड्याचं पहिलं. आता कॅनेल का ते कॅनेल आता या वड्या सोडणार पा. पा इकडे बाया घ्यायचं सगळं कामाला पाहिजे तशी. आणि इकडे आपले मंदिर आहे ना आपल्या शेत इकडं या भागात. आता बाया लागल्या पा कामाला इकडे मस्तपैकी.
इकडे दाखव इकडे
तर मंडळी पाहता इथं आता आम्ही वरती उतरलो, म्हणजे काय दुसरी कोणा जागा नाही झालं. आता बुट्ट तर आपली भिजं पा इकडे मागं पा पाणी आपल्याकडे भयानक पाणी आहे का नाही, जास्त का नाही मात्र टोंगळ्यात पाणी आहे समजा आता अंदाजे.
इकडे ते तुम्हाला
आणि आता पा इकडे हे आपल्या तळ्याचा तुम्हाला पा इकडं हे पाहिजे तशी का नाही. इकडे असं पाणी येतं आणि इकडं पाणी पा एकूण. इकडे बाया बाया कामं करत इकडे वरी. इकडे इतकं मटेरियल निघालं आपल्या याचं जाग्याचं इकडं इकडे टाकले मटेरियल अजून. मंडळी पाच आता शेतामध्ये आलो पहा आम्ही. आणि पहा हे आपलं मंदिर आहे तुकाराम महाराजाचं. आणि हे आपलं वावर होतं पा पहिलं हे का. आता सगळं वावर आता इथं सरकारीच्यामध्ये गेले. इथं बोगदा नाही पाहिजे तशी बोगदा तोंड झाली तशी. इथं वरी काही मशनी गिशनी आता काही माणसं येतात तशी. आणि इकडे इकडं आता लोकांनी तशी आता खोपड्या बांधल्या पाहिजे तशी इथं जागी मस्तपैकी.
तर म्हणजे आता काय करू आपण, आता वर जाऊ बा आपल्या शेताकडे वर, म्हणजे आपल्या शेतावर आहे तिकडून आता तुम्हाला दाखवतो बा म्हणजे कसा आता दिसते तुम्ही समजा व्ह्यू का नाही त्याच्यानं. चला मग जातो आता वरी आपण मस्तपैकी. तशी मला जे सी बी आहे पा, आणि त्या मधामध्ये पाणी लागलं पाहिजे तशी. हे अंदाजे किती फूट असं आता ते सांगा. मी आपण पन्नास एक फुटाचा अंदाज आता अजून आता पन्नास फूट वर खाली जाणार आहे, मग सगळं म्हणजे शंभर फूट जाणार आहे खाली. पाहिजे शंभर फूट खाली म्हणजे एवढं खाली जाणार आहे आता कॅनल इकडं. तर मंडळी पाहता हे एवढा इथं कॅनल झाला पहा, आणि इथं वरी काय तर केलं आहे ना, हे का मला समजलं नाही काय केलं म्हणून. पण हे तसे कामगार लोक इथं बसते पा काय ते करत नाही, ते काय म्हणे मला माहीत नाही, त्याची काय भाषा कळलं नाही मला. हे आपली महाराज आहे तिथं इकडं. आणि इथं मस्त असा नजारा दिसायला पाहिजे इकडं. इकडं काही जरा जे वावर वगैरे येतं इकडे या भागात. पण हे काम चालू आहे तशी. तर मंडळात पाहिजे तशी. आता आता आम्ही आलो पा वरी आता इकडं. आता इकडं हवाले सुटले पा, त्याच्या काय बरोबर आता मला आवाज पण येत असेल. आणि पा इकडं आता असं दिसायला दिसायला इथून. आणि इथं पाहिजे इथे जनरेटर ठेवले तसे हे कामासाठी. आणि इथे एक प्लॅटफॉर्म बनवला पाहिजे, म्हणजे काम करायला समजा इथून ध्यान ठेवायसाठी आणि प्लास्टिक लिस्ट होतं नाही इकडं. आणि आपल्या शेत पाय आहे तशी, हे जे झाड आहे तुम्हाला, हे झाड जवळ आपल्या शेत आहे, तिकडे जाऊ आपण जरा थांबून. तर मंडळी आता आपण काय करू म्हणलं, खा तर मंडळी आता आपण काय करू, आपण जरा इथं थांबू आता. काम काम कसं पाहिलं कसं नाही एकदा पाहू आपण. काम झालं ना मग आपण जाऊ डायरेक्ट खाली, हा का तिकडून इकडे मग जाऊ घरी आपण आता जरा. तर मंडळी पाहते जे सी बी केवढा मोठा गोटा काढे पाहिजे बाहेर पाहते. आणि याला मंडळी पाणी लागलं आहे याचं या याच्यात, हे पहा इकडं केवढा गोटा गेला पहा. बघा पाहायचं काम नाही हो, लय मोठा गोटा गेला, लय खोल झालं हे, पन्नास फूटच्या जवळजवळ आसपास आहे अंदाजे. पाहते जे सी बी गोटा काढे केवढा पाहते. आणि इकडं हे माणसं आहेत पहा, बहुतेक हे आंध्राचे माणसं आहेत, तेलंगणाचे हे इकडं. आणि या इकडं याचे तुम्हाला आता खूप दाखवतो पहा इथून. पहा एक घर येते तशी या लोकांची इथं पहा इकडं. तर म्हणजे पाय तशी या जे सी बीने गोटा वरी काढायचे पहा, आणि ती पूर्ण सगळी आता वरी उचलली पाय जे सी बी पहा इकडं. हम्म.
हां, पडते का नाही? पण डायरेक्ट घुसायली पा, लय मोठा दगड येते. हो, जास्त आहे, दोन तीन कुठं जास्त दगड येते मोठा. त्याच्यात कॅमेराला पा महाराज, कॅमेरा लावायचा खाली, कॅमेरा त्या मोटरजवळ पा, मोटरजवळ पांढरा कॅमेरा तिथं.
आहे का कॅमेरा का हा
म्हणजे काय जर झालं तर इथे रिपोर्टिंग होते, अपघात जर झाला किती पाहिजे म्हणून.
हा
हां, तर मंडळी या इथे पा कॅमेराला एक तुम्हाला दाखवतो पा. तर या इथे कॅमेराला पाहिजे, हे काय इथे पांढरा कॅमेरा तिथे पाय, केवढा दगड काढा पाहिजे ना, मग केवढा दगड पाडा पाय, केवढा दगड आहे,
काय दहा कुठे दहा कुठे
दहा क्विंटल असेल, दहा क्विंटल लय लय जा असेल महाराज, टन असेल त्या टन टनावर येते. एवढी जेसीबी उचलायली पाहा ना तुम्ही, एवढी मशीन उचलायली मागून पाय, केवढा मोठा दगड काढा पाहिजे मशीन. तर मंडळी आता इथून आता आपण खोऱ्यातून चाललो बा घरी. आता आपले महाराज गेले पा तिकडं त्याच्या त्याच्या गावाला, आणि आता आपण जाऊ आता आपल्या घरी डायरेक्ट. आता दहा साडे दहा वाजे पा सकाळचे. मी आता जेवण घेऊन करून आलो होतो, आंघोळ काय केली नाही आज. आता इथून मग घरी जाऊन आपण आंघोळ करू त्याच्यानं. चला मग आता जाऊ आता डायरेक्ट घरीच मग, हा का नाही. तर आता आपल्याला समजा अजून अर्धा तासाच्या जवळजवळ समजा टाईम लागला बा घरी झालं, म्हणजे कसं जरा बरंच लांब आहे आपलं घर इथून शेतातून, त्याच्यानं चला मग जाऊ डायरेक्ट आता घरी.
तर म्हणजे आता इकडे आता मी घरी आलो पहा. मला घरी येऊन मी आता आंघोळ गिंघोळ केली, आता मस्त बसलो आता इथे आंघोळ करून. तर म्हणजे आता आपण काय करू, आता व्हिडिओला ना आपण आता इथे सेंड करू. आता जर हे तुम्हाला जर व्हिडिओ कसा वाटला तर आता ते नक्की कमेंटमध्ये सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर मग चला नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत वेळेचा आनंद घ्या. Good bye.